आदेश जर वरून आला तर दंगल होते, कारण इथले लोक आपण सगळे एकच जण आहोत. इथे तुम्ही आम्हाला ओळखता, आम्ही तुम्हाला ओळखतो. इथे दंगलीचा प्रश्न निर्माणच होत नाही. दिल्लीवरून एसीत लोक बसतात आणि मग सांगतात चला आज आपल्याला हे केलं पाहिजे. कसा आदेश येतो? आदेश आले, अफवा आल्या, रंगीबेरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले. दंगल करायची असेल तर झेंडे लागतात, धोंडे लागतात आणि गेंडे बी लागतात. त्याच्याशिवाय दंगल होत नाही. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबेरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. कविता डॉक्टर स्वप्नील चौधरीची आहे, वाजवायचं तर बिंदास त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले, दंगल पेटली, घर पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले, गाड्या फुटल्या, काचा तुटल्या, यात माणसांचं मरण झालं, ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले. पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले. आता त्यांची जामीन द्यायला आलं कोण? ज्यांना सांगितलं तू लढमाई कपडे सांभाळता, ते येते का जामीन घ्यायला? त्याला फोन लावला, इस लाईन की सभी मार्ग व्यस्त है. ज्यांना सांगितलेलं असतं का तू टेन्शनच घेऊ नको, मी आहे, तू लढ, त्याचा फोन बंद असते. त्यांची जामीन घ्यायला आलं कोण? धर्मावाले का झेंड्यावाले? आले माय बाप आणि भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. अरे हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. दंगलीत कधीच कुठल्या आमदाराचा, खासदाराचा, मंत्र्याचा आणि प्रधानमंत्र्याचा पोरगा मरत नाही आणि मेलेली आतापर्यंत नोंद नाही. का? त्यांना दंगल करायची गरजच नाही. कोण मरतंय? गोरगरिबाचा, तुमचा माझा शेतकऱ्याचा, मजुरी करून खाणाऱ्याचा पोरगा मरत. हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. मग पोलिसांनी हुडकली, सगळी पोरं अडकली. मग दाखल केस, दाखल शिक्षा. एकदा पोरावर केस झाल्यावर त्याच्या कशाची शाळा आणि कशाची परीक्षा? दाखल केस, दाखल शिक्षा, मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा? मग पोलीस स्टेशनात गाडी आला, दंगल पेटवणारा भाडे आला, त्यांची आपापसात मीटिंग झाली, आतल्यात सेटिंग झाली, पैशानं कोंडी फुटली आणि पुढाऱ्याची पोरं सुटली. दंगली भोवती असं सारं घडत असतंय भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. अरे कधी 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 सांगा सुधारणार आपली लोक आणि कधी येणार आपल्या धडावरती आपलं डोकं? खोटं नाटं सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो आणि एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो. आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे, माती पाती जातीपातीला मातीत गाडलं पाहिजे आणि आधी पेटवणाऱ्याला धरून सोडलं पाहिजे.
तुमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात. तुमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात. तुम्हाला वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात. गोधराकांड, सहानापूर आणि भीमा कोरेगावही घडवतात. शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ. शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ. चल भारतीय नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ. अत दीप भव सूत्र त्या तथागताचं समजून घेऊ. चला आता दंगलीला फुल स्टॉप देऊ, चला आता दंगलीला फुल स्टॉप देऊ, चला आता दंगलीला फुल स्टॉप देऊ. म्हणून आता दंगल बंद केली पाहिजे. आपण आपलं ध्येय, उद्दिष्ट, बाबासाहेबांनी सांगितलेला सन्मार्ग स्वतःच्या आचरणात आणला पाहिजे.